कोपरगाव शहरासह तालुक्यातील बांधकाम कामगार शासनाच्या अनेक योजनांपासून वंचित. कोपरगाव शहरासह तालुक्यातील बांधकाम कामगारांना ग्रामविकास अधिकारी सही व शिक्के देत नसून बांधकाम कामगारांना शासनाकडून मिळणाऱ्या अनेक योजनांपासून वंचित राहावे लागत आहे. तसेच काही कामगारांचे नूतनीकरण करण्यासाठी ग्रामविकास अधिकाऱ्यांकडून बांधकाम कामगारांची मोठी ससे होलपट होताना दिसून येत आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील बांधकाम कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे ग्रामविकास अधिकाऱ्यांनी बांधकाम कामगारांची नोंदणी करून कोणीही वंचित राहू नये यासाठी महाराष्ट्र बांधकाम व इतर कल्याणकारी कामगार मंडळातर्फे शासनाच्या विविध कामगारांसाठी योजना सुरू केल्या आहेत. अर्थात खोदकाम कामगार, सेंटरिंग, गवंडी, प्लंबर, वेल्डर, फरशी कामगार, सुतार, पेंटर अशा विविध कामगारांना तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कार्यालयातील ग्रामविकास अधिकाऱ्यांनीही सही शिक्के द्यावा. याबाबत मंगळवार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी उपस्थित नसल्याने त्यांचे प्रतिनिधी कक्ष अधिकारी यांना देण्यात आले असून सदर निवेदनात म्हटले आहे की पुढील आठ जुलै दोन हजार चोवीस पर्यंत दिलेल्या निवेदनावर कार्यवाही न झाल्यास कोपरगाव तालुका इमारत बांधकाम कामगार संघटना व सम्राट असंघटित कामगार संघटना यांच्या वतीने कोपरगाव पंचायत समिती येथे आंदोलन छेडले जाईल, याची सर्व जबाबदारी शासनाची राहील असे निवेदनात शेवटी म्हटले आहे. सदर निवेदनावर अध्यक्ष ज्ञानेश्वर अण्णा रोकडे व सम्राट असंघटित कामगार संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत बागुल, उपाध्यक्ष सादिक दादमिया पठाण, सचिव सुधाकर बन्सी क्षीरसागर तसेच सामाजिक कार्यकर्ते नवनाथ पांडुरंग वाघ, सतीश फिलिप गुसाळे, कृष्णा भिंगारे, आनंद फकीरा कोपरे, संदीप दुशिंग, सुनील दुशिंग, प्रकाश शिंदे तसेच एकलव्य संघटनेचे उत्तम भाऊसाहेब पवार व किसन शंकर सोनवणे आदींनी सदर निवेदनावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत.
आपले जे काम बांधकामगार संबंधित जे निवेदन दिलेले आहे ते मान्य गट विकास अधिकारी यांच्याकडे पोच करून तिच्या मासिक ग्रामसेवकाच्या मासिक मिटिंगमध्ये याबाबतचे योग्य ते कार्यवाही केली जाईल. तसेच वरिष्ठ कार्यालयांचे याबाबत अवगत केले जाईल.
कोपरगाव तालुक्यातील सर्व बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने आपण पंचायत समिती गट विकास अधिकारी यांना एक निवेदन दिलेले असून ते निवेदन आपल्याला ग्राम ग्रामसेवक सही शिक्के देत नाही, त्याच्यामुळं आपण हे सही शिक्के मिळावे याच्यासाठी आपण हे निवेदन दिलेले आहे.
महाराष्ट्र शासनाची बांधकाम व इमारत कामगार योजना चालू आहे, परंतु काही शासकीय अधिकारी, ग्रामविकास अधिकारी त्यामध्ये ग्रामीण भागातील जो खरोखरच बांधकाम कामगार आहे, ज्यांच्या नोंदीत आहे, ज्यांचं रिन्युअल आहे, अशा लोकांना ग्रामविकास अधिकारी कुठल्याही प्रकारचे सही शिक्के देत नाही. ते सांगतात का बिल आणा. आज आमचा कामगार कुठं नाक्यावर राहतो, कुठं ठेकेदाराकडे एक दिवस काम करतो, कुठं रस्त्यावर असतो, एक दिवस यांच्याकडे काम करतो, एक दिवस त्यांच्याकडे काम करतो. अशा कामगाराची कोणत्या प्रकारची स्लिप मिळत नाही. या शासनाने किंवा या सरकारने किंवा या अधिकाऱ्याने ही जाचक अट याच्यामधून कॅन्सल केली पाहिजे. आमचा कामगार हा शक्तिशाली आहे. आमच्या कामगाराला हिणू नका, आमच्या कामगाराला छेडू नका. आमच्या कामगाराला जर तुम्ही सही शिक्के दिले नाही, आज आम्ही बी डी ओ साहेब गट विकास अधिकारी यांच्याकडे आलेलो आहे. जर यांना आम्हाला सही शिक्के नाही भेटले तर येत्या आठ तारखेला आम्ही कोपरगाव तालुक्यातील सर्व कामगार संघटना यांच्या वतीने एक मोठं आंदोलन छेडू.
गर गरजवंत कामगार आहेत, अशा कामगारांना कोपरगाव तालुक्यातील महाराष्ट्रातील जे ग्रामसेवक आहेत हे त्यांना सही शिक्के त्या ठिकाणी देत देत नाहीत. त्याचबरोबर जे ठेकेदारांकडे सही आणायला जायचं तो तो ठेकेदार त्या गोर गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी हजार हजार रुपये त्या ठिकाणी मागतो. अशा जर अशी पद्धत जर या ठिकाणी कोपरगाव तालुक्यात चालू असेल तर सर्वप्रथम आम्ही एकलव्य संघटनेच्या वतीने, कामगार संघटनेच्या वतीने, इमारत बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने व तमाम अशा आमच्या आदिवासी समाज असेल यांच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी एकच विनंती करतो का बी डी ओ साहेबांनी याची सखोल चौकशी करावी, ग्रामसेवकांची या ठिकाणी मिटिंग घ्यावी, त्यांना या ठिकाणी जे शासकीय योजना ज्या आदिवासी गोरगरीब जनतेसाठी कामगारांसाठी जी सरकारनं या ठिकाणी आणलेली आहे त्याचा फुलना फुलाची पाकळी त्या आदिवासींना मिळावी. म्हणून येत्या आठ तारखेला सम्राट असंघटित संघटना महाराष्ट्र राज्य व त्याचबरोबर कोपरगाव तालुक्यातील तमाम असे बागुल साहेब असतील, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते नवनाथ भाऊ असतील, पका भाऊ असतील व इथे जमलेले माझे सर्व कार्यकर्ते असतील यांच्या वतीने ग्रामसेवक कमिटीला त्याचबरोबर बी डी ओ साहेबांना विनंती करतो आणि संघटनेच्या वतीनेही विनंती करतो की आपण या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी मिटिंग घ्यावी व गोरगरीब जनतेला या ठिकाणी सरकार जे योजनेचा लाभ मिळावा हीच विनंती करतो. येत्या आठ तारखेला जर आपण या ठिकाणी कोणताही निर्णय या ठिकाणी घेतला नाही तर संघटना एकलव्य संघटनेच्या वतीने व कामगार संघटनेच्या वतीने व विविध संघटनेच्या वतीने या ठिकाणी मोठं या ठिकाणी उपोषण त्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल.
ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.